हो, नक्कीच. ऑपरेशन सिंदूर ना हा एक मोठा टर्निंग पॉइंट होता. आपण त्यावेळेला बघितलेलं किती दोन तीन दिवसात जो पूर्ण टर्न ऑफ इव्हेंट झाले आणि त्यावेळेला भारताने हे जगाला दाखवून दिलं की आमची मिलिटरी स्ट्रेंथ काय आहे. म्हणजे तुम्ही बघाल, दोन तीन तासात भारतीय सेना, भारतीय वायुसेने यांनी सीमेपारचे टार्गेट न्यूट्रलाइज केले आणि एक I think एक क्लिअर मेसेज गेला पूर्ण जगाला की भारत एक मिशन रेडी देश आहे आणि दुसरं म्हणजे आम्ही सक्षम आहोत, we are capable nation आणि आमच्यामध्ये आम्हाला खूप कॉन्फिडन्स आहे. आणि तो जो आपण म्हणतो की आपण एक mission ready, operational ready readiness आहे, तो असा एका दिवसात तर नक्की आला नाही. मला असं वाटतं की गेले दहा वर्ष जी ग्रोथ आणि इन्व्हेस्टमेंट केली गेली आपल्या डिफेन्सच्या सेक्टरमध्ये, त्यामुळे आज आपण आपला सैनिक जो उभा होता ऑपरेशन सिंदूरच्या वेळेला, तो नक्की हे बोलू शकला की आपण सक्सेसफुल आहोत, कारण गेले दहा वर्ष आपण खूप मेहनत केली आहे आपल्या डिफेन्स सेक्टरवर.
खरं.
जसं तुम्ही बरोबर सांगितलात की तीन टक्क्याने, sorry, three percent, three times जी वाढ झाली आहे. आता ऑलमोस्ट आपलं डिफेन्स बजेट, जर मी चुकीची नाहीये तर six point eight lakh crore पर्यंत गेलेलं आहे. तर एवढा जो एक्सपोनेन्शियल वाढ आहे, त्याने आपण फक्त असं वेपन विकत घेणं किंवा वेपन डेव्हलप करणं नाही, तर रिसर्च अँड डेव्हलपमेंट, टेक्नॉलॉजी ह्या.